नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एक दिडपटीची गोधडी मांडायला बघणार आहोत. वेळ मिळाला तर आपण ती शिवून पण पूर्ण करू, पण मला नाही वाटत की आज ती पूर्ण होईल, पण तरी सुद्धा मी मांडणार आहे आणि ही वेगळ्या पद्धतीने मांडणार आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, माझ्याकडे ह्या प्युअर कॉटनच्या वॉईल साड्या आहेत जुन्या, म्हणजे आधी मी वापरत होते या साड्या अशा प्रकारच्या, अजूनही वापरते पण आता पूर्वी इतक्या नाही वापरत, आधी मी रोज वापरत होते. तर अशा माझ्याकडे घरात बऱ्याच साड्या साठलेल्या आहेत, त्यातल्या काही साड्या आता मी गोधडी शिवायला काढलेल्या आहेत. ही जी गोधडी आहे ना, ही सिंगल गोधडी आहे, म्हणजे याला मी कुठेही जोड लावलेला नाही. पण ह्या गोधडीचं काय होतं माहिती आहे का, पांघरायला घेतल्यानंतर आपण जेव्हा कुशीवर वळतो त्यावेळेला कदाचित एका बाजूने आपलं ते उघडं पडू शकतं आणि मग थंडीच्या दिवसात आपल्याला थंडी वाजते किंवा असं काहीतरी होतं. त्यामुळे घरातले सगळे म्हणाले की ह्या सिंगल गोधड्या आता शिवू नकोस. मग म्हटलं ठीक आहे, मी दिडपटीची गोधडी शिवते. तर ती गोधडी आता मी कशी शिवणार आहे ते तुमच्यापाशी मी शेअर करणार आहे. हे बघा, इथे मी अशा तीन चार साड्या याआधी कापून घेतल्यात. ही एकच साडी मी तुमच्या समोर कापणार. आता मी कशी कापणार आहे बघा. मला गोधडीची लांबी एवढीच हवी आहे, फक्त रुंदी मला याची वाढवायची आहे. मग मी काय करणार, याची लांबी किती आहे, आता ही डबल आहे बरं का साडी, हे हे दोन पदर आहे, म्हणजे मी घडी केलेली आहे मधोमध. तर घडीची बाजू इकडे ठेवायची आणि इकडनं साडी आपण मोजायला सुरुवात करायची, पदराच्या किंवा काठाच्या बाजूने इकडनं. हे बघा, हे असं बरोबर पकडायचं आणि हे असं पकडायचं. म्हणजे आता हे जे एक्स्ट्रा राहतं ना ते घडीच्या बाजूने राहते. तर इथपर्यंत पकडल्यानंतर हे जे काय एक्स्ट्रा थोडंसं राहतंय, हा एवढा तुकडा का जरी असला ना तरी तो कापून टाकायचा, कारण काय की तो आपल्याला नंतर कुठेही वाटलं तर मध्ये वापरता येतो. आता ही आहे लांबी, त्याच्यापेक्षा थोडीशी एक अर्धा इंच मी एक्स्ट्रा घेऊन हा तुकडा मी कापून टाकणार आहे. हे बघा, हा तुकडा मी काढून घेतला, म्हणजे हा मला समजा लागला कुठे मध्ये तर अस्तरला मिळू शकतो, म्हणजे हा अखंड तुकडा हा आता मी बाजूला ठेवते. या साड्या ज्या आहेत ना, या आता गावाला जेव्हा मी गोधडी शिवायला बसते किंवा माझ्या आई माझ्या सासूबाई वगैरे शिवायची ना, तर त्या काय करायच्या, गा गोधडी आपलं साडी जी असते ती पाण्या धुवायची आणि घट्ट पिळून दोरीवर अशी लांबच्या लांब वाळत घालायची. त्यामुळे काय होतं की त्याला कुठेही सुरकुती पडत नाही आणि वाळत घालताना छान अशी झटकून वाळत घालायची. पण इथे शहरात तसं ते होत नाही, त्यामुळे या सगळ्या साड्या मी धुवून ठेवलेल्या होत्या. आज मी त्यांना फक्त एक हलकीशी इस्त्री केलेली आहे आणि हा एक आता मी अखंड तुकडा तसाच ठेवणार आणि हा जो तुकडा आहे ना, या तुकड्याला मी अशी बरोबर मधोमध घडी करणार आहे याची. आणि इथे एक याला असा छोटासा कट देऊन नंतर हे हातानेच फाडून टाकायचं. हाताने फाडलं तरी सुद्धा ते छान सरळ फाडता येतं. हा बघा, हा छोटासा कट दिला आणि हे असं पकडायचं आणि हे असं हाताने फाडायचं. हे बघा, व्यवस्थित फाडलं जातं, कुठेही कमी जास्त काहीही होत नाही. हे बघा, आता वरचा भाग आणि खालचा भाग म्हणजे वरचा जो थर आहे तो आणि सगळ्यात खाली लावणार तो, हे एवढंच मी मशीनवर जोडून घेणार. आणि बाकीचं जे सगळं आहे ना, मध्ये मी जे घालणार आहे अस्तरला साड्या, त्याला मी कुठेही जोड लावणार नाही. तरी सुद्धा मी ती कशी शिवणार आहे हे तुम्ही नंतर पुढे बघा. आता हे आधी मी जोडून आणते आणि नंतर मग आपण पुढे बघू काय करायचं ते. ही पण जोडून घेते आणि खाली जी मी घेणार आहे ना, या कलरची आहे ही बघा ग्रे, तर ती पण जोडून घेते. हे जोडून झाल्यानंतर मग पुढे मी तुम्हाला गोधडी मी कशी मांडणार आहे ते दाखवते. कुठेही जोड न लावता आतमध्ये फक्त वरच्या आणि खालच्या भागाला मात्र आपल्याला जोड लावायला लागेल. आता मी वरती जे लावणार आहे त्या साडीचा आणि म्हणजे दोन्ही बाजूनी वर येणाऱ्या साड्यांचे हे भाग मी आता जोडून घेतले. आता काय करायचं, सुलट बाजू खाली ठेव. इथे खाली मी एक ब्लँकेट अंथरलेला आहे जेणेकरून खाली काहीतरी जाड राहावं म्हणून. हे बघा, हे पूर्ण असं अंथरून घ्यायचं व्यवस्थित, त्याला कुठेही सुरकुती येणार नाही अशा पद्धतीने हे अंथरून घ्यायचं. आणि असा हात फिरवून या ज्या सगळ्या अशा मध्ये ज्या घड्या पडलेल्या असतात ना, या सगळ्या अशा अशा इकडनं ओढून नीट करून घ्यायच्या.
आता याच्यावर आपल्याला ग्लू लावायचं आहे, मध्ये मध्ये लावायचं. हे ग्लू लावून झाल्यानंतर आता दुसरा थर आपल्याला याच्यावर टाकायचा आहे, दुसऱ्या साडीचा. तो तुम्ही उलट सुलट कसाही टाकला तरी सुद्धा चालतो, कारण तो आतमध्ये जातो आपला, त्यामुळे हे बघा बरोबर याच्या साईडला टाकायचं. हे थोडंसं इकडे जाड होतं, पण ते नंतर आपण थोडंसं ऍडजस्ट करून घेतलं ना की ते व्यवस्थित होतं. खरं ग्लू लावण्याच्या ऐवजी तुम्ही हे टाचून पण घेऊ शकता, पण ते काय होतं, टाचून घ्यायचं म्हणजे ते सगळे थर एकावर एक मांडले ना, आणि जेव्हा तुम्ही टाचायला जाता तेव्हा पुन्हा त्याला सुरकुत्या पडतात. जेव्हा ते प्युअर कॉटनच्या साड्या असतात त्यावेळेला हमखास हा प्रॉब्लेम येतो. आता तेवढा तो तुकडा जो आहे ना तो माझ्याकडे एक शिल्लक त्या साडीचा राहिलेला तुकडा आहे, तो मी कापून घेऊन तिथे ऍडजस्ट करणार आहे.
आता याच्यावर तिसरा थर टाकायचा. हे असे पाच थर मी टाकून घेणार आहे, पाच किंवा सहा. तिसरा थर थर टाकायच्या आधी आधी मी त्याला परत एकदा ग्लू लावून घेणार आणि मग मी त्याला तिसरा थर टाकणार. आता तो जोड आपण तिकडे लावला ना, त्यामुळे हा जो इकडचा आहे ना हा आपण इकडनं लावायचा, म्हणजे एकाच ठिकाणी ते जाड होत नाही, त्यामुळे इथे हा जोड येईल. म्हणजे हा जो छोटा तुकडा आहे तो इथे जोडायचा आणि मोठा तुकडा त्या बाजूला जोडायचा. हे बघा, आता तीन पदर माझे झाले. आता चौथा पदर मी मांडून घेते. पाचवा पदर मांडताना मी तुम्हाला परत दाखवते. हे बघा, अशा प्रकारे मी एकावर एक हे पाच थर आता चिकटवून घेतले. आता अगदी शेवटचा म्हणजे या बाजूचा जो जोडलेला थर आहे तो आता आपल्याला याच्यावर चिकटवून घ्यायचा आहे. मग त्यासाठी पुन्हा याला आता ग्लू लावून घ्यायचं. आता पुन्हा हे आपलं वरचं कव्हर आहे. आता ही उलटी बाजू आत करायची आणि हे पुन्हा व्यवस्थित ह्याच्यावर घालून घ्यायचं.
ही बघा, अशा प्रकारे आपली ही गोधडी आता मांडून पूर्णपणे तयार झालेली आहे. आता ही मांडल्यानंतर आपण लगेच शिवायला घेतली तरी सुद्धा चालते, परंतु आता जर आपण ही लगेच शिवायला घेतली तर तो शिलाईचा व्हिडिओ आणि हा व्हिडिओ मिळून खूप मोठा व्हिडिओ होईल आणि तुम्हाला पण बघायला ते कंटाळा येईल, खूप एवढा मोठा व्हिडिओ. त्यामुळे आजचा हा फक्त मांडण्याचाच व्हिडिओ मी आता अपलोड करणार आहे आणि शिलाईचा जो भाग आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. पण ही मांडणी तुम्हाला कशी वाटली आणि माझी ही मांडायची आयडिया तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण काय माहिती आहे का, बऱ्याच वेळा ना हे असं हे करून ते टाचून घेतात किंवा म्हणजे माझी आई तरी तसं करायची की याला सगळ्याला धावदोरा घालून, जरी तिला त्यावेळेला शिवायला वेळ नसेल तरी धावदोरा घालून ठेवायची आणि ती व्यवस्थित अशी गुंडाळून ठेवून द्यायची आणि जेव्हा तिला वेळ होईल त्यावेळेला ती ते शिवायची. परंतु किंवा टाचण्या पण लावून घेतल्या तरी सुद्धा चालू शकतं, पण एवढ्या काही टाचण्या आता माझ्याकडे नाही आहेत. आणि शिवायचं म्हणलं ना, म्हणजे शिवायचं जर असेल तुम्हाला, याला जर धावदोरा घालून घ्यायचा असेल तर प्रत्येक भाग तुम्हाला प्रत्येक याला जोडून घ्यावा लागतो आणि मग तशा पद्धतीनं त्या व्यवस्थित मांडून मग त्या त्याला धावदोरा घालून ठेवून द्यायचं आणि जेव्हा वेळ होईल तेव्हा शिवायचा किंवा लगेच शिवलं तरी सुद्धा चालतं. ही सुद्धा गोधडी तुम्हाला आता लगेच शिवायची तरी शिवता येते, पण माझ्या दृष्टीने मला तरी ही पद्धत सोपी वाटली. तर याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. म्हणजे धावदोरा घालून ठेवणं योग्य म्हणजे सोपं, टाचण्या लावून नंतर ती शिवणं सोपं का हे असं ग्लू लावून चिकटवून नंतर ती शिवणं सोपं, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया नक्की मला कळवा. आणि खरंच तुमच्या या सगळ्या प्रतिक्रिया स्वागतार्ह आहेत, कारण माझ्या जर काही चुका असतील तर त्या मला सुद्धा समजतात. या दृष्टीने मी तुम्हाला हे विचारते आहे, तर त्याचं उत्तर मला नक्की कमेंटमध्ये द्या. आता ही शिवण्यासाठी उद्याचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आत्तापुरती ही मी व्यवस्थित अशी गुंडाळून ठेवणार आहे. आता मला जर लगेचच्या लगेच शिवायला वेळ नसेल तर ही चिकटवलेली गोधडी कशी गुंडाळायची हे मात्र तुम्हाला दाखवते. हे बघा, हे असं करून घ्यायचं इकडनं, जसं हे इकडनं करून घेतलं तसं तिकडनं पण करून घ्यायचं आणि नंतर ही अशी दुमडून ठेवून द्यायची.
ही बघा अशी, ही बघा ही अशी ठेवून द्यायची. आता ही गोधडी शिवण्यासाठी आपण भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.